योजना असतात आणि शासकीय योजना हे शासनकर्ते जी लोकं असतात त्यांना राबवायचे असतात किंवा योजना बनवायच्या असतात. परंतु ते काही स्वतःच्या पैसे किंवा कोणाच्या बापदाद्याचे पैसे नसतात, ते ते सरकारचे असतात, लोकांच्या टॅक्समधून आलेले पैसे असतात आणि ते पैसे त्याचं नियोजन करत असताना जर लाडक्या बहिणीसाठी नियोजन झालं असेल आणि त्याच्यात जर कोणी म्हणत असेल की मला आशीर्वाद दिला नाही तर ते वापस घेऊ, मी हे एवढंच म्हणेल या प्रसंगी, हे ते की कोणाच्या बापदाद्याची इस्टेट नसते, ते कोणी वापस घेऊ शकत नसते. ते शासकीय योजना आहे, ती शासकीय योजना त्या पद्धतीनं राबवल्या गेली पाहिजे असते.
असं आहे की आमच्या जिल्ह्यातल्या एकाही महिलेनं बोलाव की या मेळाव्यामध्ये कुठे असं वक्तव्य गंभीरतेनं बोललो. हसी मजाकच्या खेळामध्ये भावा बहिणीच्या नात्यामध्ये हे वक्तव्य खऱ्या अर्थानं बोललेलं आहे. याच्यामध्ये कुठेही असं कोणाला वाईट वाटेल असं वक्तव्य नव्हतं. भाऊ नेहमी बहिणीला मदत करते, बहिणीकडून कधी घेत नाही आणि नेहमी भाऊ मदत करत राहील.
भाऊ, एक शेवटले आहेत.